जोरदार टाळ्यांनी सर आपण स्वागत करूया.
गेली अनेक वर्ष सहकारी गृहनिर्माण संस्थांचे लेखापरीक्षण करताना काही महत्त्वाच्या बाबी माझ्यासमोर आलेल्या. सातारा जिल्ह्या सातारा जिल्ह्याचा विचार करता ऑडिट करून घेत नसल्याने अनेक संस्थांचे रजिस्ट्रेशन रद्द झालेले आहे. ऑडिट न होण्याची कारणे अनेक आहेत. त्यामुळे त्यामध्ये प्रामुख्याने सभासदांची उदासीनता, संचालक मंडळाचे दुर्लक्ष, अंतर्गत हेवेदावे ही कारणे प्रामुख्याने दिसून येतात. गेल्या वीस वर्षात प्लॉट ओनर म्हणजे आपले बंगलो ओनर सोसायट्या होत्या त्या आता कमी होऊन अपार्टमेंट किंवा फ्लॅट ओनर सोसायट्याचं रजिस्ट्रेशन समोर आपल्यासमोर आपण नेहमी चर्चा करतो फ्लॅट संस्कृती, की शेजारच्या अपार्टमेंटमध्ये फ्लॅटमध्ये कोण राहत आहे ते कोणाला कल्पना नसते. म्हणजे आयसोलेटेड संस्कृती निर्माण झाल्यामुळे अनेक प्रश्न आहेत, त्यामुळे शेजारशी संपर्क ठेवला जात नाही. या फ्लॅट ओनर संस्थापैकी नव्वद टक्के संस्थांच्या नावावर इमारत आणि इमारतीची जागा आहे, भूखंड आहे, तो बिल्डरने नावावर करून दिलेला नाही. नव्वद टक्के हे प्रमाण आहे. आता जेव्हा आपण एखादा फ्लॅट घेतो, बिल्डर व्यक्त साधारण जे नामवंत बिल्डर इथं आहेत ते सांगतीलच की बिल्डर जेव्हा जागेची फ्लॅटची किंमत निश्चित करतो पर स्क्वेअर फीट, त्यामध्ये त्यांच्या कॅल्क्युलेशनमध्ये पहिला हिस्सा असतो तो जागेच्या किमतीचा. फिक्सन करार असेल किंवा खरेदी पत्राने जागा घेतली असेल, फिक्सन करार करताना फ्लॅट मालकाला फ्लॅट दिलं किंवा काय कॅश दिला अशा स्वरूपाची ॲग्रीमेंट असते आणि त्या जागेची होणारी किंमत किंवा दिलेली किंमत, बांधकामाचा खर्च आणि त्यांचा नफा अशा तीन गोष्टी प्रामुख्याने विचार करतात.
जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत एकदा.
अध्यक्ष यांचा सत्कार आपण करत आहोत.
मग व्यवस्थित चाललेलं आहे.
सत्कार घेत आहेत.
यांच्या आधीच इथे झालेलं आहे.
संचालक यांना विनंती करतो, टाळ्या झाल्या पाहिजेत जोरात.
आपण सर्वजण आपल्या व्यस्त जीवनातून आमच्यासाठी खास करून आमच्यासाठी आपण खास वेळ काढून आलात, त्याबद्दल आधी सुरुवातीलाच मी आपल्या सर्वांचे मान्यवरांचे मनपूर्वक धन्यवाद देतो सर्वांना. सहकार भक्ती परिवाराची, सहकार भक्ती मासिकाची प्रामुख्याने जी भूमिका राहिलेली आहे ती अशी आहे की सहकारी संस्था, सहकारी संस्थांच्या पदाधिकारी, शासकीय अधिकारी आणि लेखापरीक्षक ही सर्व जी यंत्रणा आहे यांच्यामध्ये सुसंवाद निर्माण झाला पाहिजे आणि प्रत्येक कायद्यामध्ये जे बदल होत असतात त्याचं अपडेशन संस्थांना आणि लेखापरीक्षकांना दिलं पाहिजे. ही आमची त्याची सुरुवातीपासूनची भूमिका आहे. त्या भूमिकेच्या माध्यमातून आम्ही सहकार भक्ती मासिक आणि सहकाराच्या संबंधित विविध पुस्तकं प्रकाशन करत असतो. यात मला सांगायला खूप आनंद वाटतो की आम्ही सहकारावर पतसंस्था, बँका, विविध कार्यकारी संस्था, लेखापरीक्षकांसाठी देखील विविध पुस्तके प्रकाशित केलेली आहेत. तसंच आपले बी एस जाधव सरांचं चार पुस्तकं प्रकाशित करण्याचं भाग्य जे आहे ते आम्हाला लाभलेलं आहे. प्रामुख्यानं जाधव सरांचा आणि माझा पहिला परिचय जो आहे, सरांनी सांगितलं की लेखांकन मानांकन या पुस्तकाच्या निमित्ताने झाला. त्या विषयाच्या निमित्ताने.
निवृत्ती करत नाही, सरांनी आपल्याला जुना त्यांचा सांगितलेला आहे. मी फक्त एवढं सांगतो की सरांचा सरांचा लिखाणाचा परीस परिचय भक्तिभूमिका सहकार भक्ती परिवाराला लाभला आणि आम्ही त्यानिमित्ताने महाराष्ट्रातल्या सर्व लेखापरीक्षकांपर्यंत पोहोचू शकलो, त्यांच्यासाठी काही कार्य करू शकलो, याचं आम्हाला खूप समाधान आहे. सर सरांचं आम्ही जशी इतर विविध पुस्तकं प्रकाशित केलेली आहेत, तशीच लेखांकन मानांकने, ऑडिट मार्गदर्शक, निवडणूक मार्गदर्शक, रत्न वेगवेगळ्या ठिकाणी आहेत, पण एक रत्न आम्हाला लाभणं ही आमच्यासाठी आनंदाची गोष्ट आहे. मी जेव्हा कराडला बघतो, सातारला बघतो, माढीला बघतो, वेगवेगळ्या भागात एवढी सगळी तज्ज्ञ मंडळी आहेत आणि त्यांचाही त्यांचाही पुढे कधीतरी आम्हाला लवकरच योग येईल. सरांचा योग आला ही आमच्यासाठी भाग्याची गोष्ट आहे.
या पुस्तकाचं श्रीयुत लेखक आमचे लेखापरीक्षक बी एस जाधव यांनी लिहिलेल्या पुस्तकाचं प्रकाशन आणि सातारा जिल्ह्यातील सहकारी गृहनिर्माण संस्थांचा मेळावा अशा प्रकारचा हा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे. त्या कार्यक्रमास उपस्थित या पुस्तकाचे लेखक ऑडिटर बी एस जाधव, सहकार भक्ती या प्रकाशका या प्रकाशनाचे प्रकाशक श्री जयपूरकर, त्याचबरोबर व्यासपीठावर उपस्थित कर्नल आर आर जाधव साहेब आणि उपस्थित व्यासपीठावर सर्व मान्यवर आणि समोर उपस्थित सर्व सातारा जिल्ह्यातील सहकारी संस्था सहकारी गृहनिर्माण संस्थाचे चेअरमन, पदाधिकारी, संचालक, या ठिकाणी काही ॲडव्होकेट मित्र आमचे आहेत, पत्रकार बंधू भगिनींनो, आज या ठिकाणी सहकारी गृहनिर्माण संस्थांचे व्यवस्थापन या संदर्भातल्या श्री जाधव साहेब यांनी लिखित पुस्तकाचं प्रकाशन नुकतंच झालं, त्यासाठी मी त्यांना शुभेच्छा देतो. आणि सहकारी गृहनिर्माण संस्थांचं सहकारातील योगदान म्हणा, सहकारामध्ये त्यांचे जे महत्त्वाचं काम आपण या सहकारी गृहनिर्माण संस्थामार्फत करतो त्या संदर्भात थोडंफार मी माझं मत या ठिकाणी व्यक्त करू इच्छितो. खरं तर या कार्यक्रमासाठी राज्याचे सहकार आयुक्त आदरणीय अनिल कवडे साहेब स्वतः येणार होते, दिवसापूर्वीच मला त्यांनी होती, परंतु काल अचानक त्यांची सहकार साखर आयुक्त या पदावर बदली झाली आणि त्याचबरोबर त्यांना एक महत्त्वाचं मुंबईला काम निघाल्यामुळं ते या ठिकाणी येऊ शकले नाहीत. तशा प्रकारचा निरोपसुद्धा त्यांनी आम्हाला कळवलेला होता आणि या पुस्तक प्रकाशनास त्यांनी स्वतः शुभेच्छाही दिलेल्या आहेत.
सातारा जिल्ह्यामध्ये जवळपास चार हजार सहाशे पंच्याहत्तर विविध प्रकारच्या सहकारी संस्था सध्या कार्यरत आहेत. त्यामध्ये नऊशे पासष्ट ह्या विविध कार्यकारी सेवा सोसायटी ज्या गाव पातळीवर शेतकऱ्यांना कर्ज पुरवठा करतात अशा संस्था आहेत. बावीस सहकारी बँका आहेत आणि जवळपास साडेआठशे ह्या पतसंस्था आहेत. ग्रामीण पतसंस्था, शहरी पत शहरी पतसंस्था, त्याचबरोबर नोकरदार लोकांच्या पतसंस्था आहेत. आणि त्यात सर्वात मोठा क्वांटम आहे या गृहनिर्माण सहकारी संस्थांचा. जवळपास चौदाशेच्या आसपास या सहकारी गृहनिर्माण संस्था आहेत. आज या ठिकाणी मला आनंद वाटतो की सातारा सहकारी गृहनिर्माण संस्था फेडरेशनचे सं चेअरमन साहेब सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत. आपल्या जिल्ह्यामध्ये प्रामुख्यानं ह्या गृहनिर्माण संस्थांचे दोन प्रकार आहेत. एक म्हणजे प्लॉट धारकांच्या सहकारी संस्था, दुसरा भाग आहे की फ्लॅट धारकांची सहकारी संस्था. प्लॉट धारकांच्या सहकारी संस्था म्हणजे काय, जेव्हा शहरामध्ये मोठ्या प्रमाणात जमिनीची किंमत वाढते त्यावेळी एका व्यक्तीला जागा खरेदी खरेदी करून त्या ठिकाणी घर बांधणं अडचणीचं होतं. अशा वेळी ज्यांना स्वतःची घरं उभा करायची आहेत, घरं बांधायची आहेत, असे समवयस्क सर्व सम उद्देश असणारे सर्व सभासद एकत्र येऊन सर्वांनी एकत्रितरित्या जमीन खरेदी करतात. जमीन खरेदी करून त्या जमिनीचं लेआउट प्लॉटिंग केलं जातं आणि नंतर आपल्या प्लॉटिंग झाल्यानंतर आपल्या सभासदांना प्रत्येकाला एक एक प्लॉट दिला जातो आणि त्यानंतर त्या प्लॉटवर प्रत्येक सभासद हा आपला स्वतःचं घर स्वतःच्या मर्जीप्रमाणे स्वतःच्या ऐपतीप्रमाणे घर बांधतो आणि त्यानंतर त्या त्या गृहनिर्माण संस्था स्थापन होते. प्रत्येकाने आपापलं घर बांधली जातात. त्या प्लॉटिंगमध्ये जे रस्ते, गटारे असतात, ओपन स्पेस असतात, सर्वांची घरं बांधून झाल्यानंतर ती रस्ते आणि गटारीचं व्यवस्थापन या स्थानिक स्वराज्य संस्था त्यांच्याकडे ते हँडओव्हर करायचे असतात, हस्तांतरण करायचे असतात. म्हणजे रस्त्याचं काम असेल, गटारी असतील किंवा तुमचा ओपन एरिया असेल, ते सर्व त्या स्थानिक स्वराज्य संस्थेकडे हस्तांतरित केले जातं आणि फक्त आपल्या गृहनिर्माण संस्था म्हणजे जे घरं तुम्ही बांधलेले आहात त्याचं व्यवस्थापन करण्याची जबाबदारी सर्व सर्व या आपल्या संचालक मंडळावर येते. कालांतरानं सर्व सर्व सभासदांनी आपले घरं बांधून झाल्यानंतर त्या संस्थेचा उद्देश संपलेला असतो. प्रत्येक सभासदाला प्रत्येक स्वतः स्वतःचं जे घर आहे त्याच्या नावावर करून दिलं जातं आणि त्या त्यानंतर स्वतःहून संस्थेचं सभासदत्व नोंदणी रद्द करायची असते. ही कायद्यातली तरतूद आहे.
त्यानंतर प्रत्येक सभासद हा स्वतंत्र स्वतंत्र त्याचं घर स्वतंत्र असणार आहे आणि त्याचं संस्थेची मर्यादा, संस्थेचं कुठलं बंधन त्याच्यावर राहणार नाही, अशा प्रकारची ही कायद्यातली तरतूद आहे. मात्र ज्यावेळी की फ्लॅटधारकांची सहकारी संस्था स्थापन होते त्यावेळी मात्र सर्व सभासद एकाच बिल्डिंगमध्ये असतील, बिल्डिंग एक दोन तीन असतील किंवा विंगमध्ये असतील, तर ह्या सर्व बिल्डिंगचे जे सभासद आहेत त्या एकाच बिल्डिंगमध्ये राहत असतात आणि वर्षानुवर्षे त्या ठिकाणी एकत्र राहतात आणि त्या संस्थेचं सभा म्हणजे व्यवस्थापन करण्याची जबाबदारी या संचालक मंडळ किंवा सभासदावर असते. सध्या आपल्याकडं ह्या चौदाशे संस्थापैकी जवळपास साठ टक्केपेक्षा जास्त ह्या फ्लॅटधारकांच्या सहकारी संस्था आहेत. मात्र दुर्दैवानं मला असं सांगावंसं वाटतं की अजून ह्या संस्थांचं व्यवस्थापन कशा पद्धतीनं करायचं हे आपल्या सभासदांना समजून आलेलं नाही किंवा जे संचालक म्हणून काम करतात त्यांनाही त्या पद्धतीने थोडंसं अभ्यास पुरेसा अभ्यास नसल्यामुळे बऱ्याच तक्रारी वाढत आहेत. आज या ठिकाणी तुमच्यासमोर गृहनिर्माण संस्थांचं व्यवस्थापन संदर्भात एक पुस्तक प्रसिद्ध झालेलं आहे. त्या पुस्तकामध्ये संस्थेचं सभासदत्वापासून संस्थेचं मानवी अभिहस्तांतरण, लेखापरीक्षण, दप्तर कसं लिहायचं, सभासदांच्या तक्रारी कसे सोडवायच्या, ह्या सर्व समावेशक असं हे पुस्तक आहे. अशा ह्या ह्या पुस्तकाचं तुम्हाला नक्कीच यापुढं या संस्थेचं व्यवस्थापन करताना बघताना तुम्हाला फायदा होणार आहे. माझी अशी विनंती राहील की सर्व संस्थांनी आपल्या दप्तरी हे पुस्तक ठेवणं गरजेचं आहे. त्यासाठी संस्थेच्या निधीतून तुम्ही खर्च टाकायला काही अडचण नाही. संस्थेच्या निधीतून खर्च टाकून हे पुस्तक प्रत्येक सभासदांना घ्यावं अशी माझी आपणा सर्वांना विनंती राहील. त्या फ्लॅटधारकांची सहकारी संस्था स्थापन कशा होतात थोडक्यात मी तुम्हाला सांगू इच्छितो. नक्कीच तुम्हाला मार्गदर्शन मिळणार आहे. सर्वांनी आपल्या दप्तरी हे पुस्तक ठेवावं अशी माझी विनंती राहील. आणि बी एस जाधव यांनी अशा प्रकारचं एक चांगलं पुस्तक.
मेंबर आहेत, तसेच लायन्स क्लब या संस्थेचे रिजन चेअरमन माननीय बाळासाहेब शिरकांडे साहेब, ते बांधकाम क्षेत्रातील एक सन्माननीय व्यक्तिमत्व आहे. ते देखील आपले विचार या ठिकाणी आज मांडणार आहेत. मी त्यांना विनंती करतो की त्यांनी त्यांचे मनोगत व्यक्त.
आजच्या या प्रकाशन पुस्तक प्रकाशन सोहळ्यानिमित्त मंचावरील सर्व उपस्थित मान्यवर आणि माझ्यासमोर असलेले सातारामधले प्रतिष्ठित आणि सहकारी संस्थेच्या रिलेटेड असणारे सर्व मान्यवर यांचं मी आजच्या या कार्यक्रमात स्वागत करतो. मी बाळासाहेब शिरकांडे, मी एक सातारमध्ये कन्स्ट्रक्शन फील्डमध्ये काम करतो. गेले पंचवीस वर्ष मी या कन्स्ट्रक्शन आणि बिल्डरशिप या याच्यामध्ये काम करत असताना आजचा जो काही आज हा सहकारी संस्थाच्या संदर्भात जे पुस्तकाचं प्रकाशन होत आहे ते होत असताना, ते पाहत असताना मनस्वी मला आनंद होत आहे. आत्ता आपल्यासमोर माळी साहेबांनी ज्या काही सहकारी संस्थांच्या निमित्तानं किंवा सोसायटीच्या निमित्तानं ज्या काही रेग्युलर येणाऱ्या अडचणी सांगितल्या त्या एकदम खऱ्या आहेत. आता याच्यामध्ये ही पुस्तकं किंवा याच्यामध्ये काम करणारी मंडळी यांचा आणि आपण संस्था चालवणाऱ्यांचा किंवा आमच्यासारखे बिल्डर यांचा कायम सुसंवाद पाहिजे असं मला वाटतं. कायदे होत असतात, कायदे लिखित असतात, पण जोपर्यंत आपण त्याच्यापर्यंत जात नाही, आपली अडचण त्यांच्यापर्यंत सांगत नाही, तोपर्यंत तिथं असणाऱ्या व्यक्ती तिथं त्रासल्या जातात आणि त्यांना चांगले वाईट अनुभव येत राहतात. हा आमचा अनुभव आहे. माळी साहेब, आता तुम्ही सांगितलं की बऱ्याच वेळा बिल्डर तुम्हाला एक दहा फ्लॅटची, वीस फ्लॅटची, शंभर फ्लॅटची स्कीम करून देतो आणि सोसायटी करत असताना त्याच्याकडे दुर्लक्ष करतो, हे खरं आहे. पण आता रेराचे रेराचा जो कायदा आला, रिअल इस्टेट डेव्हलपमेंट अथॉरिटी जी आली, तर त्याच्यामध्ये आता इथून पुढं कुठल्याही बिल्डरला, पूर्वी जसा बिल्डर आरेरावीत वागायचा, तुला काय करायचंय ते कर, जा कोर्टात, जा पोलिसात, अशी म्हणण्याची आरेरावी आता रेरा कायद्यानं ठेवलेली नाही. कम्प्लिशन सर्टिफिकेट झाल्यानंतर, कम्प्लिशन मिळाल्यानंतर सोसायटी फॉर्म करून देणं ही त्याची जबाबदारी आहे आणि त्या अनुषंगाने लागणारी जी काही व्यवस्था आहे त्या बिल्डरनी करायची आहे. आणि त्याच्यामुळं मी एक प्रामाणिक बिल्डर या नात्यानं तुम्हाला सांगतो, जेव्हा आम्ही आमचा व्यवसाय चालवतो, व्यवसाय करत असतो, तेव्हा हा समाज किंवा ग्राहक आणि बिल्डर याच्यातला संवाद आणि रिलेशनशिप चांगलं राहायला पाहिजे. त्याला आपण म्हणतो नातेसंबंध असतील किंवा इमेज. बिल्डरची इमेज जर चांगली राहायची असेल तर त्याला बांधकाम चांगलं चांगल्या प्रतीचं करून द्यायला पाहिजे. बांधकामानंतर त्याच्या ज्या पुढच्या ज्या काही बिल्डिंगच्या अनुषंगाने ज्या काही तिथं थोड्याफार काही अडचणी असतील, काही डागडुजी असेल, तर ते पूर्वी बिल्डर बांधल्यानंतर तुम्हाला वर्षानंतर सहा महिन्यानंतर गेल्यानंतर तुम्हाला कोणी विचारत नव्हतं. आता रेरा कायद्यामध्ये इमारत बांधकाम केल्यानंतर त्या इमारतीचं पाच वर्ष त्याला त्या इमारतीमध्ये येणाऱ्या प्रॉब्लेमची सगळी काळजी घ्यायची आहे. कुठल्या प्रॉब्लेमला त्यांना काळजी घ्यायची आहे ते पण त्याच्यामध्ये दिलेलं आहे. आजच्या या कार्यक्रमानिमित्त मला एवढंच सांगायचं आहे की हे जे काही आज पुस्तक प्रकाशन झालंय किंवा माळी साहेबांनी जे काही तुम्हाला सहकारी संस्थांच्या अनुषंगाने ज्या काही मौल्यवान सूचना दिल्यात, तर त्या सूचनांचा आपण अभ्यास करावा. सोसायटीमध्ये वातावरण चांगलं कसं राहील, वातावरण बघा मगाशी.
माननीय माळी साहेब, पुस्तक प्रकाशन करण्याची ज्यांची जबाबदारी होती ते राजेंद्र जयपूरकर, लायन्स क्लबचे माजी प्रांतपाल जगदीशजी पुरोहित आणि मुख्य म्हणजे आजच्या कार्यक्रमात ज्यांचं पुस्तक प्रकाशन होते ते बी एस जाधव. त्याचबरोबर सातारा जिल्ह्यातील सहकारी संस्थांचे मार्गदर्शक किंवा ज्यांनी नियोजन केले असे अनासच्या अध्यक्ष असलेले मनोहर काटे साहेब हे मंचावर उपस्थित आहेत. तसेच समोर मी बघतोय बऱ्याच सोसायटीचे चेअरमन, सचिव वगैरे आलेले आहेत आणि बी एस जाधवांच्यावर प्रेम करणारे त्यांचे स्नेही भरपूर इथं आलेले आहेत. बी एस जाधवांचं हे पुस्तक सहावं पुस्तक आहे, आपल्याला कळलेलंच आहे. याच्यापूर्वी पुण्यामध्ये एकदा प्रकाशन घेतलं होतं आपण, त्यावेळेला सुद्धा मोठ्या प्रमाणात लोक आली होती आणि त्या पुस्तकाचं जर आत्ताच आपल्याला सांगितलं की दुसरी दुसरं आवृत्ती पण निघते आणि त्याच्या अगोदरच्या चार चार आवृत्ती झालेल्या आहेत. आजचं जे पुस्तक आहे ती काळाची गरज आहे. काळाची गरज काय आहे? आता जर परिस्थिती बघितलं तर गाव सोडून आपण शहराकडे जातोय आणि शहरात गेल्यानंतर स्वतःचं घर कुणाचं नसतंय, सगळे सदनिका म्हणजे फ्लॅट घेण्याच्या मागे असतात. फ्लॅट घेण्यासाठी आपण जेवढी गडबड करतो तेवढी गडबड आपण त्यानंतर त्याचं नियोजन करण्यात कधीच करत नाही आणि तिथंच आपलं सगळं गणित फसतं. आता मोठ्या मोठ्या शहरात अशी परिस्थिती आहे की पन्नास वर्षापूर्वी सुद्धा बिल्डरनी जी बांधलेली घरं आहेत, बिल्डिंग्स आहेत, त्यात फ्लॅट धारक आहेत, कुठं पंधरा आहेत, कुठं वीस आहेत, कुठं शंभर पर्यंत सुद्धा आहे, पण ती सोसायटी त्या फ्लॅट धारकांची नाही. कारण जर रिडेव्हलपमेंटला गेली तर ते मालकी हक्क आहे बिल्डरचा. बिल्डर तुम्हाला फसवतो या बऱ्याच वेळेस. त्याचं कारण आहे, कारण आपण जागरूक नसतो. बिल्डर फसवतो म्हणण्यापेक्षा आपण जागरूक नसतो. आपण जर जागरूक असेल तर आपोआपच बिल्डर आपल्याला मदत करतो आणि बिल्डर मदत करत नसेल तर आपण जागरूक राहून कन्व्हेन्स डीड करून घेणं आवश्यक आहे. कारण एक पिढी ते फ्लॅट खरेदी करतं आणि त्याची रिडेव्हलपमेंट दुसऱ्या पिढीला करायची असते. त्यावेळेस जर कागदपत्राची पूर्तता नसेल तर ती बिल्डिंग रिडेव्हलपमेंट होऊ शकत नाही. कायद्याचे कायद्याने बरेच काही तरतूद आहे, पण त्याचा वापर आपण योग्य वेळी करत नाही आणि तो वापर कसा करावा हे या पुस्तकातून आपल्याला निश्चित त्याचा फायदा होणार आहे. सर्व सोसायट्यांच्या ऑफिसमध्ये किंवा संचालक मंडळाने हे पुस्तक वाचणं आवश्यक आहे. आणि प्रत्येक सोसायटीमध्ये एजीएम होतं, त्या एजीएम मध्ये.
आजच्या या सहकारी गृहनिर्माण संस्था व्यवस्थापन
अशा अनुषंगानं आमचे मित्र लायन बी एस जाधव यांनी प्रसिद्ध केलेल्या लिहिलेल्या पुस्तकाचं प्रकाशनाच्या निमित्तानं मला या ठिकाणी आमंत्रित केलं आणि बोलायची संधी दिली, त्याच्याबद्दल मी सुरुवातीला सगळ्यांचे मनापासून आभार प्रदर्शित करतो. मंचावर उपस्थित असणारे माळी साहेब, सर्व सन्माननीय मंच आणि मंचासमोर उपस्थित असणारे आपण सर्व मित्र हो. खरं म्हणजे हा जो सगळा विषय या ठिकाणी आता मांडत होते लोक, तेव्हा समोर बसलेले काही संस्थांचे पदाधिकारी आहेत, इथं काही ऑफिसर्स आहेत, या सगळ्या विषयातले काही तज्ज्ञ या ठिकाणी बसलेले आहेत आणि आमच्या मित्रांनी या सगळ्या विषयाला अनुसरून कायदे काय आहेत हे सांगणारं एक पुस्तक लिहिलेलं आहे. आणि माझी भूमिका काय आहे असे मंचावर मला बोलवल्यावर मी विचार करत होतो, तर ते पुस्तक मी आता सगळे लोक बोलत असताना काही गोष्टी ऐकल्या आणि पुस्तक काही थोडंफार मी चाळलं, तर बी एस मी तुमचं मनापासून अभिनंदन करतो, आभार प्रदर्शित करतो की तुम्ही मला बोलवलं या ठिकाणी. त्याचं कारण असं की ग्राहक म्हणून खरं म्हणजे आज माझी भूमिका इथं योग्य मला कळली, त्या पुस्तकामध्ये काय लिहिलंय ते मला कळलं. माझ्या काही सात आठ शंका होत्या, त्या बघता बघता त्या पुस्तक चाळताना निराकरित झाल्या आणि माळीसाहेब जे सांगत होते किंवा जे बाकीच्या वक्त्यांनी सांगितलं त्यातनं खरा जो उपभोक्ता आहे, ग्राहक आहे, बिल्डर पण असोसिएशनचे अध्यक्ष सदस्य म्हणून बाळासाहेबांनी त्यांची मतं मांडली आणि या सगळ्यातनं ग्राहकाची काय नक्की अपेक्षा आहे आणि त्याची भूमिका काय असली पाहिजे असा एक वेगळा विषय मला समजला. हा माझा आजचा झालेला फायदा मानता येईल. एक संस्कृतमधलं सुभाषित आहे, शैले शैलेन माणिक्यम मौक्तिकन्न गजे गजे साधवो नाही सर्वत्र चंदनन्न वने वने. प्रत्येक शैल पर्वतावर माणिक नावाचं जे आपलं एक रत्न असतं ते सापडत नाही. प्रत्येक हत्तीच्या गंडस्थळामध्ये मोती असत नाही आणि साधवो नाही सर्वत्र अशा एखाद्या क्षेत्रातले सगळे हुशार ज्ञानी व्यक्ती हे तुम्हाला सगळीकडे कुठं भेटत नाही, जिथं त्यांची सगळ्यांची उपस्थिती आहे. कारण असं म्हटलं जातं की चंदनम न वने वने, सगळ्या वनामध्ये असं चंदन मिळत नाही. मग हा एक चांगला योग आहे की त्या क्षेत्रामधली सगळी तज्ज्ञ मंडळी, त्या क्षेत्रामधले लेखक की ज्यांनी या पुस्तकाचं एक लिखाण केलं, त्याचे प्रकाशक आणि आपण सगळे त्या क्षेत्राशी काम करणारे सगळे लोक, असे एक चांगल्या साधू संतांचा, साधू संत म्हणजे त्या क्षेत्रातला ज्ञानी माणसांचा हा समूह या ठिकाणी आज जमला आणि त्या अनुषंगाने या पुस्तक प्रकाशनाचं एक वेगळं महत्त्व आहे. मला मिळालेली माहिती ही निश्चितपणे योग्य आहे. मागचं पण एक सोसायटीच्या अनुषंगाने पुनर्डेव्हलप पुनर्विकासाचं जे आहे ते काम चालू आहे आणि त्या अनुषंगाने अनेक मार्गदर्शक गोष्टी या पुस्तकामध्ये मी आता सहज चालताना मला बघायला मिळाल्या.
बी एस जाधवांची एनर्जी त्याला मी नेहमीच सलाम करत आलो. आता सुद्धा त्यांच्या भाषणामध्ये त्यांनी शेवटी म्हणता म्हणता माइल्स टू गो म्हणले, म्हणजे अजून या वयात सुद्धा या माणसाला माइल्स टू गो आठवत असेल तर आपण सगळ्यांनी त्यांच्याकडनं ती प्रेरणा घेतली पाहिजे, ऊर्जा घेतली पाहिजे आणि सतत कार्यरत कसं राहावं हे शिकण्यासारखं आहे बी एस जाधवांच्याकडनं. त्यामुळं या सगळ्या गोष्टींच्या अनुषंगानं लायन्स क्लबचा एक सहकारी सदस्य म्हणून मी या पुस्तक प्रकाशनाच्या माध्यमातून समाजाला शहाणं करण्याचं जे काम बी एस जाधवांनी हाती घेतलेलं आहे आणि त्याला सगळ्या या अधिकारी वर्गाचा आणि आपल्या सगळ्या मित्रवर्गाचा त्याला साथ पाठिंबा आहे, अशा या पुस्तक प्रकाशनाला स गृहनिर्माण संस्था व्यवस्थापन कसं असलं पाहिजे अशा एका चांगल्या अनुषंगाने लिहिलेल्या आणि प्रकाशित असल्या होत असलेल्या पुस्तकाला लायन्स क्लबच्या माजी प्रांतपाल आणि लायन्स क्लब मसूरचा एक सदस्य या नात्यानं मी मनापासून शुभेच्छा देतो आणि मला बोलायची संधी दिल्याबद्दल संयोजकांचे आभार प्रदर्शित करतो.
सकाळी बोलत वेळ करून टाकलं का बोललं
धन्यवाद.
ते
आजच्या
त्याच्याशी करायचं
गृहनिर्माण संस्था व व्यवस्थापन या पुस्तकाचे लेखक श्री जाधव साहेब,
ते बोलला पाहिजे मला
प्रकाश सोहळ्याचे राजेंद्रजी,
हम्म.
या कार्यक्रमाचे प्रमुख माळी साहेब, जाधव साहेब,
कार्यक्रम जवाहर रोडला.
लायन्सचे पुरोहित सर व सातारा जिल्ह्यामधून आलेल्या गृहनिर्माण संस्थांचे सर्व पदाधिकारी, पत्रकार, महिला सर्व प्रतिनिधी, बिल्डर्स,
असं
आजचा हा कार्यक्रम जाधव साहेबांनी जे व्यवस्थापन पुस्तक जे प्रकाशित केलं आहे, ज्या ज्या गृहनिर्माण संस्था आहेत त्या आर्थिक पासून
देवाला बाहेर चाललेलं शिक्षकावर
ज्या संस्था
निसर्ग
मध्ये
काय केलं
आर्थिक उलाढाल होत नाही म्हणून या संस्थेच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन हा वेगळा आहे. आणि अशा संस्थेच्या बाबतीतचं पुस्तक श्री जाधव साहेबांनी तयार केलं आणि ही सहावी आवृत्ती त्यांची.
हॅलो.
सर, तुम्ही ज्या समस्या मांडल्यात त्या समस्या सर्व गृहनिर्माण सोसायट्यांमध्ये सामायिक आहेत. तर सर्व आमच्या श्रोत्यांकडून आपणास एक विनंती राहील, किमान एक दिवसीय कार्यक्रम जर का एखाद्या मोठ्या हॉलमध्ये, डी सी सी हॉल असेल किंवा जिल्हा परिषदेच्या बाजूचा असेल, तर या सामायिक समस्या आणि ज्या तक्रारी आहेत आणि जे काही संचालकांचे आणि त्या सोसायटीमधील सदस्यांचे जे हक्क आहेत त्याच्याबद्दल जर का एक अवेअरनेस प्रोग्राम जर का राबवता आला तर निश्चित तुमचं नाव सर्व सातारकर हे कायमस्वरूपी लक्षात ठेवतील. त्याच पद्धतीनं आपणा आम्हा सर्व श्रोत्यांमार्फत आपणास एक विनंती आहे की एवढं उत्कृष्ट नेतृत्व जर का सातारला लाभलेलं आहे तर साहेब एक विनंती की सातारा शहर आणि सातारा शहरातील सर्व सोसायटी शंभर टक्के कन्व्हेन्स did युक्त कराव्यात आणि त्या चळवळीचे नेतृत्व आपण करावे, हे आपणास नम्र विनंती आहे. आणि संधी दिल्याबद्दल पुन्हा एकदा मी सर आपला ऋणी राहील. धन्यवाद, धन्यवाद.